नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून मानवामध्ये अनुवंशिकीय निर्माण होणाऱ्या विकृती याबाबत माहिती जाणून घेणार आहोत. अ. गुणसूत्राच्या अपसामान्यतेमुळे निर्माण होणारी विकृती. गुणसूत्रांच्या एकूण संख्येत बदल झाल्यास पुढील दोष उद्भवतात. अलिंगी गुणसूत्रांची संख्या कमी झाल्यास जन्मणारी संतती वांझ नसते. याउलट अर्भकाच्या एकूण गुणसूत्रांच्या संख्येत एखादी अलिंगी गुणसूत्राची जोडी वाढली तर जन्मणाऱ्या बालकात शारीरिक किंवा मानसिक दोष निर्माण होतात आणि त्याचे आयुर्मानही कमी असते. यातील काही विकृती या पुढीलप्रमाणे आहेत. एक. डाऊन सिंड्रोम किंवा मंगोलिकता डाऊन्स संलक्षण सेहेचाळीस अधिक एक एकविसाव्या गुणसूत्राची त्रिसमसूत्री अवस्था. गुणसूत्रातील अपसामान्यतेमुळे उद्भवणारी डाऊन्स सिंड्रोम किंवा मंगोलिकता ही एक विकृती होय. ही विकृती मानवाच्या बाबतीत पहिल्यांदाच शोधलेली व वर्णन केलेली गुणसूत्रीय विकृती आहे. यात गुणसूत्र रचनेमध्ये एकूण सत्तेचाळीस गुणसूत्रे दिसतात. या विकृतीला ट्रायसोमी एकवीस, एकाधिक द्विगुणितता एकवीस असेही म्हणतात, कारण या विकृतीत अर्भकाच्या शरीरातील सर्व पेशीमध्ये एकविसाव्या गुणसूत्राच्या जोडीबरोबर एक अधिकचे गुणसूत्र असते. त्यामुळे अशा अर्भकात सेहेचाळीसऐवजी सत्तेचाळीस गुणसूत्रे दिसतात. अशी बालके शक्यतो मतिमंद व अल्पायुषी असतात. मानसिक वाढ खुंटणे हे सर्वात जास्त ठळक वैशिष्ट्य आहे. इतर वैशिष्ट्यांमध्ये कमी उंची, पसरट मान, चपटे नाक, आखूड बोट, आडवी एकच हस्तरेखा, डोक्यावर विरळ केस इत्यादी. सोबतच त्यांचे अपेक्षित आयुर्मान सोळा ते वीस वर्षे असते. यांच्या चेहऱ्याची ठेवण मंगोलियन व्यक्तीसारखी असते. वरील सोळा पॉईंट नऊ आकृतीमध्ये डाऊन सिंड्रोम बाधित मूल याचे चित्र पहा. दोन. टर्नर सिंड्रोम टर्नर संलक्षण.
अलिंगी गुणसूत्राप्रमाणे लिंग गुणसूत्रातील अपसामान्यतेमुळे काही विकार उद्भवतात. टर्नर सिंड्रोम किंवा चव्वेचाळीस अधिक एक्स या विकारात एका एक्स गुणसूत्रातील लैंगिकतेशी संबंधित भाग निकामी झालेला असल्याने एकच एक्स गुणसूत्र कार्यरत असते किंवा जनकाकडून एकच एक्स गुणसूत्र संक्रमित होते. अशा स्त्रियांमध्ये चव्वेचाळीस अधिक एक्स एक्स या स्थितीऐवजी चव्वेचाळीस अधिक एक्स अशी स्थिती असते. अशा स्त्रियांमध्ये प्रजननेंद्रियाची वाढ पूर्ण झालेली नसल्यामुळे त्या प्रजननक्षम नसतात. बाजूच्या आकृतीमध्ये सोळा पॉईंट दहामध्ये टर्नर सिंड्रोम बाधित मुलांचा हात दाखवलेला आहे. त्यावरून तुम्हाला हा विकार किंवा विकृती दोन टर्नर सिंड्रोम, टर्नर संलक्षण याचा अंदाज लागेल. राष्ट्रीय आरोग्य अभियान. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान एप्रिल दोन हजार पाच तर राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान दोन हजार तेरापासून सुरू करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील आरोग्य व्यवस्थेचे बळकटीकरण करणे, विविध आजार तसेच रोग यावर नियंत्रण मिळवणे, आरोग्यविषयक जनजागृती करणे व विविध योजनांच्या माध्यमातून रुग्णांना अर्थसहाय्य देणे ही या अभियानाची प्रमुख उद्दिष्टे आहेत. ब. एकजनुकीय उत्परिवर्तनामुळे होणारे रोग, एकजनुकीय विकृती. एखाद्या सामान्य निर्दोष जनुकामध्ये उत्परिवर्तन होऊन त्याचे रूपांतर सदोष जनुकात होण्याने जे विकार उद्भवतात त्यांना एकजनुकीय विकृती असे म्हणतात. या प्रकारचे सुमारे चार हजारहून अधिक मानवी विकार माहीत झालेले आहेत. सदोष जनुकामुळे शरीरातील जनुकामार्फत होणारी उत्पादिते तयार होत नाहीत किंवा अत्यल्प प्रमाणात तयार होतात. या प्रकारचे चयापचयाचे जन्मजात विकार कोवळ्या वयात जीवघेणे ठरू शकतात. अशा प्रकारच्या रोगांची उदाहरणे हचिन्सन्स रोग, टे-सॅक्स रोग, गॅलॅक्टोसेमिया, फेनिलकीटोनमेह, सिकलसेल ॲनिमिया, दात्रपेशी पांडुरोग, सिस्टिक फायब्रॉसिस, पुटी तंतुभवन, वर्णकहीनता, हिमोफिलिया, रातआंधळेपणा इत्यादी आहेत.
एक. वर्णकहीनता अल्बिनिझम. वर्णकहीनता हा एक जनुकीय विकार आहे. या विकारामध्ये शरीर मेलॅनिन हे वर्णक रंगद्रव्य तयार करू शकत नाही. डोळे, त्वचा आणि केस यांना मेलॅनिन या तपकिरी रंगाच्या वर्णकामुळे रंग येत असतो. वर्णकहीन व्यक्तीची त्वचा निस्तेज आणि केस पांढरे असतात. डोळे सामान्यपणे गुलाबी असतात, कारण परितारिका आणि दृष्टिपटल यामध्ये वर्णक नसते. बाजूच्या आकृतीमध्ये वर्णकहीनता बाधित मुलाचे डोळे व केस पहा. दोन. दात्रपेशी पांडुरोग सिकलसेल ॲनिमिया. प्रथिने, डी एन ए इत्यादीसारख्या रेणूच्या रचनेतील कोणत्याही अगदी थोड्या बदलांचा परिणाम रोग किंवा विकार होण्यामध्ये होतो. हिमोग्लोबिन रेणूच्या रचनेतील सहावे अमिनो आम्ल म्हणजेच ग्लुटामिक आम्ल होय. याची जागा व्हॅलिन या आम्लाने घेतल्यास हिमोग्लोबिनची च्या रेणूची रचना किंवा आकार बदलतो. त्यामुळे लोहित रक्तकणिकांचा विवृत्ताकृती असलेला सामान्य आकार विळ्याच्या आकाराचा बनतो. या स्थितीला दात दात्रपेशी पांडुरोग असे म्हणतात. या विकाराने बाधित व्यक्तीमध्ये हिमोग्लोबिनची ऑक्सिजन वाहून नेण्याची कार्यक्षमता कमी होते. या स्थितीत अनेकदा लोहित रक्तकणिकांची गुठळी तयार होते आणि त्या नाश पावतात. परिणामी रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो आणि अभिसरण संस्था, मेंदू, फुफ्फुसे, वृक्क इत्यादींना हानी पोचते. सिकलसेल आजार अनुवंशिक आहे. गर्भधारणेच्या वेळी जनुकीय बदलामुळे हा आजार होतो. आई आणि वडील दोघेही सिकलसेलग्रस्त किंवा वाहक असल्यास त्यांच्या अपत्यांना हा आजार होऊ शकतो. त्यामुळे समाजातील सिकलसेल वाहक किंवा सिकलसेलग्रस्त व्यक्तींनी आपापसात विवाह टाळावा. वरील दोन आकृतीमध्ये सिकलसेल साधारणपणे आणि बाधित असताना त्यांची रचना दाखवलेली आहे. त्याशिवाय सोळा पॉईंट तेरामध्ये सिकलसेल बाधित मुलांचा हात कसा असतो हे दाखवलेले आहे. त्याचे निरीक्षण करा, पहा.
सिकल सेल आजाराने बाधित व्यक्तीचे प्रकार. एक. सिकलसेल वाहक व्यक्ती ए एस कॅरियर. दोन. सिकलसेलग्रस्त पीडित व्यक्ती S S sufferer. Sickle cell रोगाची ओळख व लक्षणे. हातापायावर सूज येणे, सांधे दुखणे, असह्य वेदना होणे, सर्दी व खोकला सतत होणे, अंगात बारीक ताप राहणे, लवकर थकवा येणे, चेहरा निस्तेज दिसणे, हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होणे हे सिकलसेलची लक्षणे आहेत. सिकलसेल हा आजार पुढील प्रकारे होतो. संकेत चिन्हे ए ए सामान्य, नॉर्मल, ए एस बरोबर वाहक, कॅरियर, एस एस बरोबर पीडित, सफेरियर. अनुक्रम नंबर एक. पुरुष ए ए, स्त्री ए ए. सिकलसेल अपत्य निर्मिती आई व वडील दोघेही सामान्य असतील तर सर्व अपत्ये निरोगी जन्मास येतील. दोन. ए ए किंवा ए एस पुरुष, ए एस किंवा ए ए स्त्री. सिकलसेल अपत्य निर्मिती आई व वडील यापैकी एक सामान्य व एक वाहक असल्यास पन्नास टक्के अपत्ये सामान्य तर पन्नास टक्के अपत्ये ही वाहक जन्माला येतील. तीन. पुरुष ए ए किंवा ए एस एस, स्त्री एस एस किंवा ए ए. सिकलसेल अपत्य निर्मिती आई व वडील यापैकी एक सामान्य व एक पीडित असल्यास सर्व अपत्ये वाहक होतील. चार. पुरुष ए एस, स्त्री ए एस. सिकलसेल अपत्य निर्मिती आई व वडील दोघेही वाहक असल्यास ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट म्हणजेच पंचवीस टक्के सामान्य, पंचवीस टक्के पीडित व पन्नास टक्के वाहक अपत्ये जन्माला येतील. पाच. ए एस किंवा एस एस पुरुष, स्त्री एस एस किंवा ए एस असल्यास सिकलसेल अपत्य निर्मिती आई व वडील यापैकी एक वाहक व एक पीडित असल्यास पन्नास टक्के वाहक व पन्नास टक्के पीडित अपत्ये जन्माला येतील. सहा. पुरुष एस एस, स्त्री एस एस. अपत्य निर्मिती आई व वडील दोघेही पीडित असल्यास सर्व अपत्ये पीडित जन्माला येतील.
सिकलसेल निदान. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत सर्व जिल्हा रुग्णालयात सिकलसेल निदानासाठी असणारी सोल्युबिलिटी टेस्टची सुविधा आहे. तसेच ग्रामीण व उपजिल्हा रुग्णालयात यासाठी इलेक्ट्रोफोरेसिस ही निश्चित निदानाची चाचणी करण्यात येते. बाजूच्या आकृतीमध्ये सिकलसेल ॲनिमियाची काही चित्रे आणि लक्षणे दिलेली आहेत, ती निरीक्षण करा आणि अभ्यासा. माहीत आहे का तुम्हाला? महाराष्ट्रात सिकलसेल ॲनिमियाचे सुमारे दोन पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त रुग्ण असून सुमारे एकवीस जिल्हे सिकलसेल आजाराने जास्त प्रभावित आहेत. यात विदर्भातील अकरा जिल्ह्यांचा समावेश होतो. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.